तर नमस्ते, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनविणार आहोत एकदम वेगळ्या प्रकारची भजी. भजी तर तुम्ही अनेकदा खाल्ली असतीलच, पण ही भजी आपण एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. म्हणजे अशी भजी तुम्ही कधी याआधी खाल्ली नसेल. चला तर मग ही कोणत्या साहित्यापासून बनवलेली आहेत भजी बघूया. तर हे बघा, माझ्याकडे इथे 2 वाटी मोड आलेली मटकी आहे. ही मटकी जी आहे ना, मी छान अशी दिवसभर भिजत ठेवली. त्यानंतर रात्री व्हाईट कॉटनच्या कपड्यामध्ये छान बांधून ठेवली. त्यानंतर याला असे छान मोड आलेले आहेत. तर हे मोड आलेली मटकी आहे ही मिक्सरमध्ये टाकायची, थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि थोड्या मिरच्या टाकायच्या. आता मी इथे 2 वाटी घेतलेली आहे मटकी, तर 1 वाटी आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. थोडं जिरं टाकलं. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक करताना यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे बघा, हे सर्व मिश्रण जे आहे ना मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण ही जी बारीक न केलेली मटकी आहे ना ती यामध्ये टाकून द्यायची, अर्धी वाटी. त्यानंतर आपण इथे टाकूया साधारणतः अर्धा वाटीपेक्षाही थोडं कमी तांदळाचं पीठ. तुम्ही यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता. थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. साहित्यसुद्धा अगदी मोजकं कमी आहे, कमी वेळेमध्ये बनतात ही भजी. थोडं मीठ टाकलेलं आहे, थोडं धन्याची पावडर, हळद आणि थोडेसे कढीपत्ता टाकलेला आहे इथे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता पडत नाही आपल्याला. हे सर्व छान असं भिजल्या जातं, कारण मटकी आपली ओलसरच आहे, बारीक करून छान ती ओलसर झालेली आहे, त्यामुळे यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. तर आता आपण भिजवून घेऊया सर्व साहित्य. अगदी झटपट तयार होतात ही भजी. आणि तुम्हाला जर काही चटपटीत खायची इच्छा झाली इन्स्टंट, तर तुम्ही ही भजी बनवू शकता. फक्त आपल्याकडे मोड आलेली मटकी जी आहे फ्रीजमध्ये अवेलेबल पाहिजे. तर हे बघा, सर्व छान भिजवून घेतलेलं आहे मी. आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता छान आपण गोल गोल भजी टाकूया मंचुरियनसारखी. अगदी मंचुरियनपेक्षाही खूप छान टेस्टी वाटतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. बरेचसे मुलं जे आहेत स्प्राऊट खात नाही, तर अशा प्रकारे आपण कधीतरी एखाद्या वेळेस मुलांना देऊ शकतो. तर आता आपण ही भजी कढईमध्ये छान तळून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा अशाच वेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज बघण्याकरिता. आणि ही भजी करण्याकरता फार वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता किंवा मुलांना काही वेगळं न्यायचं असेल टिफिनमध्ये, किंवा मग शनिवारी वगैरे हाफ डे असतो त्या दिवशी मुलांना काही असं चटपटीत न्यायचं असेल तर तुम्ही झटपट मुलांना ही भजी करून देऊ शकता. तर सबस्क्राईब करा लवकर आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. व्हिडिओ फार मोठा नाही आहे, अगदी छोटासाच आहे, 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर फुल वॉच करा प्लीज.
आणि साहित्यसुद्धा तुम्ही बघितलंच किती मोजकं आहे. फक्त इथे मोड आलेली मटकी आहे, तांदळाचं पीठ आहे, बेसनसुद्धा यामध्ये मी टाकलेले नाही आहे, बेकिंग सोडासुद्धा आपण यामध्ये टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम क्रिस्पी बनतात. हे बघा, तळून रेडीसुद्धा झाली. बाकीचीसुद्धा आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. हे बघा किती छान दिसायलासुद्धा दिसत आहेत, एकदम मस्त कुरकुरीत ही मोड आलेल्या मटकीची जी भजी आहेत, तुम्ही याआधी कधीच खाल्ली नसेल तर करून बघा एखाद्या वेळेस, खूपच छान वाटतात. तर हे बघा आपली कुरकुरीत भजी इथे तयार झाली. तर आता वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत, आईसोबत, मावशीसोबत, काकूंसोबत, जे काही तुमचे फ्रेंड्स आहेत त्यांच्या सगळ्यांसोबत शेअर करा, लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा आणि माझा चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha.